तुम्ही भरपूर स्नॅक्सची रेसिपी खाल्ली असणार किंवा बघितली असणार, पण असं गहूपीठ व पालक वापरून असा snacks कधी खाल्ला नसाल. कुरकुरे, वेफर, समोसा, कचोरी असे अनहेल्दी बाहेरचे पदार्थ मुलांना देण्यापेक्षा एकदा अशी snacks recipe नक्की बनवा. पाहिलं ना काय मस्त कुरकुरीत व खुसखुशीतपणा आलेला आहे. शंकरपाळी, करंजा पण इतक्या खुसखुशीत नसतील. एकदा बनवा, महिनाभर खा अप्रतिम चवीचा भन्नाट snacks. तर इथे अगोदर मी पालक घेतलेली आहे, एक लहान जुडी पालक घेतलेली आहे. त्याची देठं काढून त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्याचं पूर्ण पाणी असं मी काढून घेतलेलं आहे, चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. पालक स्वच्छ धुवून झाले की ह्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घ्या. लहान भांड्यात काढलं तरी चालेल, कारण की याला आपल्याला वाटूनच घ्यायचं आहे. तर अशी पालक पूर्ण आपण मिक्सरच्या भांड्यात एकदाच काढून घ्यायची आहे. तुम्ही वाटलंच तर पालकला असंही वाटू शकता, पण ह्याचा फ्लेवर चांगला येण्यासाठी मी इथे 2 लहान तुकडे आलं घेतलेत व 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता ह्याला पाणी न टाकता एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर पालक मिक्सरला वाटून याची प्युरी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्ही वाटलंच तर पालकला उकडून सुद्धा घेतलं असतं, पण काय होणार, त्याच्यामधले जीवनसत्व पूर्ण नष्ट होणार. दुसरं काहीच करायचं नाही, एकदम झटपट कृती सांगत आहे ही snacks बनवायची. तर इथे पीठ मळण्यासाठी मोठीशी परात घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घेत आहे, म्हणजेच 1 वाटी मी हे सेट करून घेतलेली आहे. अशी कोणतीही वाटी तुम्ही सेट केलं की तुम्हाला कपानं माप घेताना अवघड पडणार नाही, सहज तुम्ही माप घेऊ शकता. तर तुम्ही वाटलंच तर पूर्ण मैद्यापासून ही रेसिपी बनवू शकता, पण मी तुम्हाला पूर्ण गहू पिठापासून ही बनवून दाखवत आहे, किंवा तुम्ही समप्रमाणात गहू पीठ व मैदाही घेऊ शकता. आता ह्याचा फ्लेवर समोसासारखा येण्यासाठी 1 चमचा ओवा वापरायचा आहे व हा snacks एकदम खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचा इथे मी साजूक तूप वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर तेल सुद्धा वापरू शकता, पण तेलाने फ्लेवर इतका चांगला येणार नाही. आणि तेल वापरतच असाल तर गरम करून वापरा, 2 चमचे वापरा. आणि बटर तुम्ही वापरत असाल तर थोडासा बटरचा तुकडा वापरू शकता. आता ह्याला अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ. तूप हे कणाकणामध्ये जायला पाहिजे, म्हणून असं हाताने चोळून चोळून एकजीव करायचे आहे. इथे मी मीठ टाकायला विसरलो आहे, म्हणून चवीनुसार मीठ वापरूया. आणि पुन्हा एकदा सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवलं त्यानुसारच तुम्ही तूप व तेल वापरू शकता. पिठामध्ये तूप चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की आपण अशी मूठ वळते की नाही ते पाहायचे आहे. हे पहा, अशी मूठ वळायला पाहिजे, मग समजून जावा की आपलं पीठ स्नॅक्ससाठी एकदम चांगलं झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं, आपण ही प्युरी बनवून ठेवली ना ती वापरायची आहे, पण थोडी थोडी प्युरी वापरायची आहे, एकदाच पूर्ण टाकू नका, म्हणजे आपल्याला अंदाज कळणार पीठ मळायला किती प्युरी लागणार. तुम्ही प्युरी न वापरता, म्हणजेच तुम्ही पालक न वापरताही हा snacks बनवू शकता. पण काय, मुलांना काहीतरी पौष्टिक द्यायचं असेल आणि पालेभाज्या खायची सवय लागायला पाहिजे म्हणून पालक वापरा. आता एकदम सैल पीठ मळून घ्यायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मीडियम टाईपमध्ये मळून घ्या.
तर ह्याला मी चांगल्या प्रकारे मळून घेतलेला आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल. आणि रंगही बघा किती मस्त आला आहे. पालकला तुम्ही शिजवून घेतलं असतं तर रंग असा आला नसता. आणि हो, प्युरी माझी थोडीशी उरली आहे, म्हणजे 4 ते 5 चमचे उरली आहे. तुम्ही 1 कप गव्हाच्या पिठाने हा snacks बनवत असाल तर अर्धी जुडी तुम्ही पालक वापरू शकता. 1 जुडी वापरला तर तुम्हाला 1.5 कप गव्हाचं पीठ लागेल. तर इथे थोडा वेळ ह्याला आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला ह्याला झाकून ठेवावं लागेल. पीठ चांगल्या प्रकारे मुरायला पाहिजे आणि सेट व्हायला पाहिजे, म्हणून ह्याला थोडा वेळ झाकून ठेवा. तर ह्या स्नॅक्ससाठी आपल्याला साठा बनवायचा आहे. त्यासाठी मी इथे वाटीमध्ये जवळपास 1 ते 1.5 चमचा मैदा घेतलेला आहे. साठा आपल्याला मैद्याचाच बनवायचा आहे आणि आपण तूप वापरला आहे म्हणून 1 ते 1.5 चमचा तूप वापरायचा आहे. तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला इथे तूप वापरायचं आहे. आणि आता या दोन्ही जिन्नसांना एकजीव करून घेऊ तुम्ही. आणि या साठ्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी घट्ट पाहिजे, म्हणून जास्त पातळ करू नका. साठाही पूर्णपणे तयार झालेला आहे. इथे 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि पीठ चांगल्या प्रकारे मुरलं असेल तरीसुद्धा एकदा आपल्याला याला काही सेकंद मळून घ्यायचं आहे. झाकून ठेवल्याने काय होतं, पीठ कोरडं पडत नाही, म्हणून कधीही ओलं कापड नाहीतर असं झाकण लावून ठेवा. आता याला चांगल्या प्रकारे मळून घेतले की ह्याचे लहान लहान उंडे बनवून घ्यायचे आहेत. असे गोळे बनवून घ्या, मग त्याचे उंडे बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं सुकं पीठ लावा पोळी पाटाला आणि दोन्ही बाजूला उंड्यालाही लावून घ्या. आणि एकदम पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजे चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. जितकी शक्य असेल तितकी आपल्याला अगोदर याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता एकदम पातळ मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. ही बघा याची रुंदी बघा, एकदम पातळ, चपातीपेक्षाही जास्त पातळ मी लाटलेली आहे. आता काय करायचं, असं स्टीलचं कोणतंही ढाकण घ्या आणि जितके आपल्याला ह्याच्यामध्ये पुऱ्या काढता जमतात तेवढ्या आपण ह्याच्यामधून पुऱ्या काढूया. 2 3 आणि मोठंच ढाकण घ्यायचं आहे, असं लहान ढाकण घेऊ नका. माझ्या 2च निघाले आहेत. आता हे उरलेलं पीठ दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करू आणि अशा पुऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. संपूर्ण पिठाच्या मी अगोदर अशा पुऱ्या मी तयार करून घेतो. मी तुम्हाला अगोदर एक snacks बनवून दाखवतो. अशा मी पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, ह्याच्यावर साठा लावून घ्यायचा आहे. एकदम हलक्या हाताने पातळ थर असं लावून घ्यायचं आहे, जास्त साठा लावू नका. एकदम कमी वेळेत झटपट हा snacks बनतो. मुलांना बाहेरचं चटर बटर खाऊ देण्यापेक्षा हा snacks डब्बा भरून ठेवलं की मुलांना पालेभाजी खाण्याची सवयही लागेल आणि बाहेरचं खाणंही सोडून टाकतील. आता याच्यावर ही अशी पुरी ठेवूया. आता पुन्हा याच्यावरून असा साठा लावूया. 3 किंवा 2 पुरीचा असं थर लावून तुम्ही करू शकता. 4चा थर लावू नका, काय मग त्यासाठी तुम्हाला पीठ जास्त लागेल. लावू शकता पण त्यासाठी तुम्हाला पीठ जास्त लागेल. मी 1 कप गव्हाच्या पिठाच्या हिशेबानेच हा snacks बनवत आहे. तुम्ही जास्त पीठ वापरत असाल तर तुम्ही हे 4 थर बनवू शकता. आता पुन्हा याच्यावरून हे अशी पुरी ठेवू. आता वरतून आपल्याला साठा नाही लावायचा, हलक्या हाताने ह्याला दाब द्यायचा आहे. आता आपल्याला ह्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. म्हणजे मी जेवढं तुम्हाला पोळीवर लाटून दाखवली ना पातळ, तेवढी पातळ लाटू नका, किंचित त्यापेक्षा थोडीशी जाड लाटा.
तर हे साठा लावलेली पोळी मी लाटून घेतलेली आहे. पातळ आहे पण जास्त पातळ लाटलेली नाही. मी पूर्वी जशी लाटलेली तशी नाही लाटलेली, थोडीशी जाडी ठेवलेली आहे. आता काय करायचं, हे पूर्वीचं मी ढाकण घेतलेलं, ह्या आकाराचं नाही काढायचं आपल्याला. ही अशी वाटी घेतलेली आहे, त्यापेक्षा कमी साईजचं काढायचं आपल्याला. ह्याच्यामधून पुन्हा पुऱ्या काढायच्या आहेत आणि हे शेवटची पुरी काढायची आहे. हे असे गोल आकार देऊन पुऱ्या काढा. माझ्या ह्या पुरीमधून दोन लहान पुऱ्या निघालेल्या आहेत. आता हे उरलेले पीठ दुसऱ्या शिल्लक पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि आता ह्याला एकदम सोपा आकार दाखवतो. नवशिकेही बनवू शकता. हे अशी एक पुरी घ्या हातावर आणि हा बोट असा मध्यभागी ठेवा आणि हे असं हलक्या हाताने दुमडा, असं मधून बोटाने प्रेस करा. प्रेस करून ह्याला असं असं दाब देऊन चिकटवून घ्या, म्हणजे काय होणार, तेलात सोडताना हे निघणार नाही. आता ह्या पुऱ्या का लाटल्या तुम्हाला माहिती असेल, ह्याचे लेयर्स निघायला पाहिजे तळल्यानंतर. जितके जास्त तुम्ही पुऱ्याचा थर बनवणार तितके चांगले लेयर्स निघणार. आता पुन्हा तुम्हाला एक बनवून दाखवतो. असं बोट ठेवा आणि दोन्ही बाजूने असं हे दुमडून घ्या, हलक्या हाताने दुमडून घ्यायचं आहे आणि ह्याला असं दाब द्यायचा आहे. आहेत ना एकदम युनिक आकार आणि एकदम सोपा आकार, सहज कोणीही बनवू शकणार. आणि ह्याला तळायची ही कृती एकदम सोपी आहे, पण गहू पिठाला कसं तळायचं व मैद्याला कसं तळायचं तेही तुम्ही नीट पाहून घ्या आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, मगच तुम्हाला कळणार ह्याला कुरकुरीतपणा कसा येणार तळल्यानंतर. सर्वात महत्त्वाची टीप, snacks कुरकुरीत व खुसखुशीत राहण्यासाठी तळण्याची पद्धत योग्य पाहिजे. त्यासाठी तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही, विशेष करून गहू पिठाचे तळणीचे पदार्थ करताना. तुम्ही पाहतच आहात मी तेल कोमट गरम केलं आहे. Snacks तेलात सोडल्यावर त्याला बुडबुड्या एकदम कमी येत आहे, येतच नाहीत असं समजा. पण मैद्याचे हा snacks बनवताना म्हणजेच मैद्यापासून तुम्ही हे snacks बनवत असाल, थोडंसं ह्यापेक्षा गरम तेल पाहिजे, पण ते सुद्धा कडकडीत गरम करू नका. व जोपर्यंत हे तेलात चांगल्या प्रकारे पोहायला नाही लागत, चांगल्या बुडबुड्या येत नाही, तोपर्यंत झारी किंवा चमचा चालवू नका. व गॅस एकदम अगोदर हे तळताना मंद आचेवर ठेवा, अजिबात मध्यम आचेवर सुद्धा करू नका, एकदम मंद आचेवर ठेवा. आता पाहू शकता मंडळी, ह्याला चांगल्या प्रकारे तेलाला बुडबुड्या येत आहेत. तर ह्याच्यामध्ये चमचा चालवा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ह्याचं तोंड बंद करत असताना थोडंसं पाणी लावा त्याच्या कडेने आणि दाबून एकदम तोंड बंद करा, नाहीतर काय होणार, हे तेलात तळताना ह्याचे लेयर्स मोकळे पडतील, म्हणजे त्याचं तोंड उघडलं जाणार. आणि दुसरी गोष्ट, एक साठा जरा चांगला लावा, म्हणजे काय होणार, मधून लेयर्स चांगले पडणार, एखाद्या शंकरपाळीसारखे. शंकरपाळी काय, शंकरपाळीपेक्षाही बेस्ट लेअर निघणार. तुम्ही पाहताय ना, हे बघा, तुम्हाला एक दाखवतो. हा बघा लेयर्स बघा, आता हे कमी तळले, जसं जसं हे तळत जाणार एकदम मस्त लेयर्स पडत जाणार. आणि मधून मधून गॅस फास्ट करा, कमी करा, फास्ट करा, कमी करा, असं करत जावा. म्हणजे काय होणार, थोडा कडकपणा आला ना मग चांगल्या ह्याला तळून घ्या, तरच हा snacks एकदम कुरकुरीत व खुसखुशीत होणार. तर मला हा गहू पिठाचा संपूर्ण snacks तळण्यासाठी जवळपास 5 ते 7 मिनिटं लागली. तुम्ही हा snacks तळताना तुमच्या धारीला कुरकुरीतपणा लागेल तेव्हा तळायचं बंद करायचं आहे, म्हणजे संपूर्ण हा snacks तळला गेला आहे. आणि पाहू शकता ह्याला लेयर्स बघा किती मस्त निघालेले आहेत. अशाच पद्धतीने मी उरलेले snacks संपूर्ण तळून घेतो व ह्याला अगोदर एका प्लेटमध्ये काढून घेतो.
मुलंच काय मोठे सुद्धा पालेभाज्या खाण्यासाठी नाक मुरडतात. मग असा snacks अधूनमधून बनवून ठेवला व बाहेरचं जंक फूड देण्यापेक्षा गहूपीठ व पालक वापरून असा snacks बनवूनच ठेवा व मधल्या वेळेस मुलांना नक्की द्या. मुलं सोडा मोठे देखील आवडीने खातील. आणि मी जशा पद्धतीने तुम्हाला सांगितलो तशाच पद्धतीने हा snacks तळला की इतक्या प्रमाणात खुसखुशीत होणार. हे पहा काय मस्त खुसखुशीत झालेला आहे ना. करंजी सोडा शंकरपाळ्या पण अशा झाल्या नसतील. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.